होळी हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदेला साजरा केला जातो. यंदा होळीचा सण जो आहे तो चोवीस मार्च रोजी साजरा करणार आहोत आणि होळी एकीकडे रंगांचा आणि आनंदाचा सण देखील सुद्धा आहे. त्यामुळे हा आपण सण पंचवीस तारखेला रंगपंचमी म्हणून साजरा करत आहे. आणि होळीच्या निमित्ताने पूजा आणि वास्तूशी संबंधित काही उपाय जर आपण केले तर जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात आणि या वास्तू टिप्सद्वारे तुम्ही ग्रहदोषसुद्धा दूर करू शकता. चला तर मग या आनंदाच्या सणाच्या निमित्ताने घरात सुखसमृद्धी आणि शांती आणण्यासाठी कोणते सोपे उपाय केले पाहिजे ते जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. वास्तुदोषामुळे पती पत्नीमध्ये सामंजस्य असतानाही अनेकदा वाद होत असतात. हे वाद दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावावे. आपण घरामध्ये भगवान श्रीकृष्ण राधाच्या मूर्ती देखील स्थापित करू शकता. होळी हा रंगांचा सण आहे आणि या दिवशी देवतांना आवडणाऱ्या रंगाची रांगोळी काढणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर पिवळ्या आणि लाल रंगाची रांगोळी काढावी. वास्तूमधील रंगांशी संबंधित उपायांचा अवलंब करून अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील दूर केले जाऊ शकतात. अशा रंगांच्या रांगोळ्या काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते अशी मान्यता आहे. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये सूर्यदेवाचे चित्र लावू शकता. उगवत्या सूर्यदेवाचे चित्र लावल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. हे चित्र लावताना तुम्हाला दिशेची विशेष काळजी घ्यावी लागेल. वास्तूनुसार ऑफिस किंवा दुगावणे दुकानामध्ये उगवत्या सूर्याचे चित्र पूर्व दिशेला लावावे. घर कुटुंबातील नकारात्मकता दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्ही घरात झाडे आणि रोपटे लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार लो रोप लावूनही घरातील दोष दूर होऊ शकतात. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक राहते. होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी आणि या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. जर राहूमुळे तुमच्या जीवनामध्ये संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य के उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घेऊन त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीत टाकावी. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो.
जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे घर भूताने पछाडले आहे असे वाटत असेल तर होळी पेटवल्यानंतर आपल्या घरी थोडीशी होलिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा. मोहरीचा आणि तेलाचा दिवा लावावा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होलिकाची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवावे. या उपायाने भूतासारख्या नकारात्मक शक्ती, वाईट अर्जी एनर्जीपासून, वाईट नजरेपासून घराला आणि तुम्हाला मुक्ती लगेच मिळेल. घरातील सुखसमृद्धी संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनाच्या दिवशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बताशा आणि एक सुपारी अर्पण करावी. असे होलीची अकरा वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैद्य नैवेद्य म्हणून अर्पण करावे. होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जाऊन तेथील चंद्र दिसत असेल येथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मनुके ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि अगरबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ द्यावे. अर्घ दिल्यानंतर पांढरी आणि केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावी नैवेद्य म्हणून. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मनुके मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होण्यास मदत मिळते आणि धनाची कमी कधीच आयुष्यामध्ये जाणवणार सुद्धा नाही. तसेच ग्रहाच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कपडा पसरवून त्यावर मूग चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद, तिळाचे ढीग तयार करावे. आता यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यावर केशराने तिलक करावे आणि तुपाचा दिवा लावावा आणि मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिक माळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यानंतर यंत्र पुन्हा पूजास्थळी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतो होतील आणि मंत्र जो आहे तो असा आहे: ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतरी भानु शशिभामु सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहू केतव सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु. व्यवसायात यश मिळण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता करोलच्या माळीने या मंत्राचा जप करावा. एकवीस माळ जप केल्यावर ही पोटली दुकानात ग्राहकांना नजरेस न पडेल अशा ठिकाणी लटकावावी. याने व्यवसायात यश प्राप्त होण्याचे योग वाढतात. मंत्र जो आहे तो असा आहे: ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापारवृद्धी नमः.
ओम श्रीम श्रीम परमसिद्धी व्यापारवृद्धी नमः. शीघ्र विवाहासाठी जो उपाय आहे तो असा आहे, होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी हळदीची गाठ ठेवून शिवलिंगावर अर्पित करावी. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी केला तरी पण चालतो. विवाहाचे योग नक्कीच जुळून येतील. आजारपण दूर करण्यासाठी जर आपण आजारपणाने त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती नक्कीच देऊ शकेल. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळशी माळेने जप अवश्य करावा. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते रुद्राय मृतका मध्ये संस्थिताय मम शरीरम अमृतम कुरुम कुरुम स्वाहा. हे उपाय अंमलात आणण्यास लवकर फरक पडेल आणि फायदा दिसून येईल. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम नमो भगवते रुद्राय मृता मृताक मध्ये संस्थिना संस्थिताय मम शरीरम अमृतम कुरुम कुरुम स्वाहा. हे होते होळीच्या दिवशी किंवा रंगपंचमीच्या दिवशी करण्यासारखे काही खास उपाय. नक्की करून बघा, तुम्हालाही नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.